नमस्कार. भाऊबीज, लेखिका - अतुला प्रणव मेहेंदळे, अभिवाचन - अनुराधा कर्वे. ए सोनाली, थांब, तू काय करतेस ग इथे? जा, तुझ्या आजीला मदत कर. अक्कांनी पार्थ म्हणजेच त्यांच्या नातवाजवळ जात सोनालीला जवळजवळ खोलीबाहेर पिटाळलं. तेवढ्यात माधवी म्हणजे अक्कांची सून तिकडे आली. काय ग माधवी, त्या मोलकरणीच्या नातीला काय आपल्या पार्थबरोबर खेळायला देतेस? ती कुठे, आपण कुठे? माधवीला अक्कांच्या ह्या बोलण्याचा राग आला खरं तर, पण ती त्यावेळी तरी काहीच बोलली नाही. ती पार्थला कडेवर घेऊन दुसऱ्या खोलीत गेली. माधवी देसाईला आता सौ माधवी अमित लालसरे होऊन पण 13 वर्षांचा काळ लोटला होता. माधवी खरं तर शिक्षिका, पण कधीही सुट्टीवर नसलेली माधवी मात्र पार्थला घरी आणल्यावर 4 महिन्यांची पगारी सुट्टीच घेऊन त्याच्या करण्यात पूर्णपणे व्यस्त झाली. तिला आत्ताही जुने सगळे दिवस आठवत होते, कारण ते विसरण्यासारखे अजिबातच नव्हते. अक्का खरं तर गावी असायच्या आणि माधवी अमित कामानिमित्त मुंबईला असायचे. पण लग्नानंतरचे गुलाबी दिवस आणि एखादं दुसरं वर्ष सोडलं तर अक्कांनी तिला नातू हवा नातू हवा म्हणून प्रचंड भंडावून सोडलं होतं. तसं दोघांचं प्लॅनिंग वगैरे काही नव्हतं आणि दोघांना मुलंही हवं होतं, पण ते नेहमीच आपल्या हातात नसतं हे दोघंही ओळखून होते. शिवाय अमित आईच्या मर्जीनुसार वागणारा मुलगा, त्यामुळे तोही काहीच बोलायचा नाही. पण अमित माधवीला मात्र छान समजावून सांगायचा, माधवी, तू अजिबात आईचा विचार करू नकोस, कुणाला काय म्हणायचं ते म्हणू दे, आपण आपल्या परीने प्रयत्न करत राहू, शेवटी देवाच्या मनात असेल तेच होणार, हो की नाही? पण दोघांमध्येही काहीच दोष नसतानाही लग्नाला 12 वर्ष होऊनही पाळणा हलला नाही. म्हणून त्यांनी मूल, विशेषतः अक्कांची मर्जी नसताना बाळ आणतोय म्हणून एक मुलगा दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आणि तो अक्कांच्या गळी हुशारीने उतरवला. माधवी आता 8 महिन्यांच्या पार्थची आई हे बिरुद मानानं मिरवत होती आणि पार्थच्या घरी येण्यामुळे अक्का आता इथेच येऊन राहत होत्या. पण गप्प बसतील त्या अक्का कसल्या, रोज उठून काहीतरी नवीन होतंच. सध्या तर सारखं सोनालीवर लक्ष असायचं त्यांचं.
सोनाली. ही सोनाली म्हणजे घरकाम करणाऱ्या मावशींची 6 वर्षांची नात. माधवीचं लग्न झाल्यापासून तिच्याकडे या मावशी होत्या सगळं घरकाम करायला. माधवी अगदी बिनधास्त त्यांच्यावर घर सोपवून कामाला जायची. इतक्या त्या विश्वासातल्या होत्या. त्याही माधवीचं घर आपलं समजून काम करायच्या. मावशींच्या मुलाचा आणि सुनेचा सोनालीच्या जन्मानंतर 2 वर्षांनी ट्रेनच्या दुर्घटनेत अपघात झाला आणि ते तत्क्षणीच निवर्तले. त्यामुळे मावशी नेहमीच सोनालीला घेऊन येत होत्या. आताशा माधवी आणि अमितला पण सोनालीचा लळा लागला होता. ती घरातलीच एक असल्यासारखी झाली होती. ती पोर होतीच अगदी लाघवी, चुणचुणीत, प्रेमळ आणि समजूतदार. पण अक्कांना तिनं पार्थच्या जवळ गेलेलं अजिबात खपायचं नाही. त्याप्रमाणे आजही त्यांनी तिला हटकलं. पण त्यावेळी जेव्हा जेव्हा सोनालीला मावशी घेऊन येत तेव्हा तेव्हा अक्का तिच्याशी अगदीच फटकून वागत होत्या. तिला पार्थच्या खोलीत अजिबात जाऊ द्यायच्या नाहीत. खरं तर तिचं असं तिकडं जाणं, त्याच्याविषयी ओढ वाटणं अगदीच बालसुलभ होतं. तिच्या वयाला अनुसरून होतं. सोनाली पण सारखी काही ना काही कारण काढून पार्थजवळ जायचीच. ती पण तशीच हट्टी. माधवी हसून मनात म्हणायची सुद्धा, बरं आहे, एका ठकास सोनाली नामक महाठक मिळाला आहे. इतक्यात अक्कांनी माधवीला बोलावून घेतलं आणि माधवीची विचाराची तंद्री भंग पावली. माधवी, अगं दिवाळी जवळ आली आहे, यावेळी तुला काही फराळ बनवायला जमेल असं नाही मला वाटत. आणि मला नाही बाई एवढ्या सगळ्यांचं बनवायला या वयात जमणार. तेव्हा आता बाहेरून आणा फराळ. त्या अगदी कुचकट शब्दात म्हणाल्या. त्यावर माधवी पण ठसक्यात म्हणाली, अहो आई नको, मी आणि मावशी मिळून बनवू ना फराळ, आणि पार्थकडे बघायला आहातच की तुम्ही. पुढच्या 1-2 दिवसात फराळ तयार झाला. माधवीनं सगळी तयारी केली. मावशींनी आणि सोनालीने तिच्या चिमुकल्या हातांनी खूप मदत केली. पण दिवाळीच्या 2 दिवस आधी सोनालीबाईंचा पापड वाकडा झाला आणि ती काही आलीच नाही. पुढेही 2 दिवस आली नाही. मग मात्र माधवीला चुकल्या चुकल्यासारखं झालं. तिनं अमितला पण हे सांगितलं. तो म्हणाला, अगं तू विचार ना मावशींना, बरं नसेल तर आपण करू सगळी मदत, आपलीच तर आहे ती. या बोलण्याने तिला धीर आला. तिनं शेवटी मावशींना दुपारी अक्का वामकुक्षी घेत असताना विचारलंच, मावशी सोनाली नाही आली 2 दिवस, सगळं ठीक आहे ना? मावशी मान खाली घालून बोलल्या, काय सांगू तुम्हाला ताई, सारखी माझ्या मागे लागली आहे. यावेळी म्हणे मी पण ओवाळणार भावाला. आता तुम्हाला तर माहिती आहे माझं असं या जगात बाकी कुणीच नाही हो. चाळीत आजूबाजूला बघते ना ती भाऊबीजेला काय काय करतात ते. पण तुम्हीच सांगा, कशी पुरी करू आता हिची इच्छा? 6 वर्षाची लहान पोर ती, तिला काय सांगू आता कळतच नाही मला. नसता हट्ट या पोरीचा. परवापासून घरात नुसती बसून असते. माधवीला खूप वाईट वाटलं. कधीही कसला हट्ट न करणाऱ्या सोनालीसाठी आपण काहीच करू शकत नाही याचं तिला वैषम्य वाटलं. याच विचारात माधवी रात्रीपर्यंत होती. तीही जराशी गप्प गप्प आहे बघून अमितनं तिला रात्री विचारलं आणि तिनं घडलेला प्रकार सांगितला. त्यावर त्यानं पण खूप विचार करून एक उपाय सांगितला आणि माधवीला तो मनापासून पटला. तिनं तर आनंदाने अमितला मिठीच मारली. दिवाळीचे 2 दिवस कसे छान गेले. पाडवाही झाला. यावेळी अमितनं पाडव्याचं काहीच कसं दिलं नाही या विचारात अक्का होत्या. पण देईल मागून असं वाटून त्या गप्प बसल्या. माधवीनं मात्र मावशींना उद्यासाठी सुट्टी दिली आणि संध्याकाळी सोनालीला छान गिफ्ट द्यायचं आहे, त्यामुळे काहीही झालं तरी घेऊन याच अशी सक्त ताकीद दिली. माधवीचा भाऊ बंगलोरला आणि अमितला सख्खी बहीणच नाही, त्यामुळे आज शांतता असणार अशा बेतात दुसऱ्या दिवशी अक्का होत्या. पण माधवीनं दुपारी स्वतःच्या हाताने रव्याचा केक, कोथिंबिरीच्या वड्या, बटाटा भाजी, पुलाव, गरमागरम पुऱ्या असा जंगी बेत आखला. सगळी तयारी झाली. अमित हे सगळं आनंदानं बघत होताच. आज त्यानं स्वतः पार्थला छान तयार केलं आणि संध्याकाळी मावशी आणि तोंड पार सुकून गेलेली सोनाली आली. आता अक्कांचा पारा चढला. त्यांनी हळूच विचारलं, जळल्या मेलं लक्षण ते यांना कशाला गे आज बोलावलंयस? आणि मगाचपासून विचारीन म्हणते, एवढी कसली तयारी चालली आहे? आपल्याकडे तर भाऊबीज नाही आहे. त्यावर माधवी हसतच तिकडून बाजूला झाली. तिनं उत्तर देण्याचं टाळलं. नंतर एक पाट मांडून त्यावर बाजूनं रांगोळी काढून ठेवली. आज तिनं मावशींना काही करू दिलं नाही. थोड्या वेळाने अमित पार्थला मांडीवर घेऊन पाटावर बसला. तेव्हा न राहून अक्का तिथे मध्ये बोलल्याच, हे रे काय अमित, अरे आज भाऊबीज आहे, पाडवा काल झाला ना, काल गिफ्ट द्यायचं होतं, तुझा आज काही विचार द्यायचा आहे की काय? असं म्हणून त्या हसल्या. त्यावर अमित शांतपणे म्हणाला, आई तसं समज, फक्त आज इथे जे काही होईल त्यात कृपया मध्ये बोलू नकोस. आता आम्ही मोठे झालोय ग, आणि काही निर्णय हे कृपा करून आमचे आम्हाला घेऊ देत. इतके दिवस तुझं ऐकलं, कधीही तुझ्या शब्दाबाहेर गेलो नाही, पण यावेळी एक वेगळ्या प्रकारची दिवाळी आमच्या आयुष्यात येते. त्याला हसत सामोरी जा आणि आशीर्वाद दे, नाहीतर 4 दिवसांनी तुझं गावी जायचं तिकीट काढून देतो. माधवी, ये तू अशी समोर. आता मात्र माधवी निर्धाराने इतका वेळ तोंड पाडून बसलेल्या सोनालीजवळ गेली आणि तिनं हात धरून सोनालीला सांगितलं, सोनाली बाळा, तुला कुणाला तरी ओवाळायचं होतं ना भाऊबीजेला, मग तू आपल्या पार्थला ओवाळशील, माझ्या पार्थची मोठी ताई म्हणून. सोनालीचा चेहरा खुलला. बाकी काही कळलं नसलं तरी पार्थला ओवाळायला मिळणार म्हणून ती लगेच टाळ्या वाजवत गोड हसायला लागली. अक्का मात्र रागाने लाल बुंद झाल्या. हे पाहून मावशीच पुढे बोलल्या, ताई हे काय बोलताय तुम्ही? अहो तुम्ही कुठे, आम्ही कुठे? नका ताई वेड्या जीवाला आस लावू. पोर काहीही हट्ट करेल म्हणून काय आपण पूर्ण केला पाहिजे असं थोडीच असतं. यावर माधवीनं त्यांना बसवलं. ती समजावणीच्या स्वरात पुढे म्हणाली, मावशी यात आस वगैरे काही नाही हो. अहो खरं सांगू का, आम्हाला खरं तर एक मुलगीच हवी होती दत्तक म्हणून, पण आईंचा तगादा म्हणून आम्ही मुलाला निवडलं आणि पार्थ तर आता आमच्या गळ्यातला ताईच झाला. पण शेवटी मनातली मुलीची इच्छा तशीच राहिली ना, म्हणून तुमच्या भाऊंनीच मला हा छान उपाय सुचवला. कागदोपत्री नसलो ना तरी आम्ही आजपासून सोनालीचे पालक आहोत. तिला आता इथेच राहू दे. अशी 2-3 महिन्यात मी कामाला जायला लागले की तुम्हीच तर या दोघांचं करायचं आहे सगळं, आजी म्हणून. ती आता आमची मोठी लेक आहे हां, आणि पार्थची मोठी बहीण, पार्थची ताई. तिचं सगळं शिक्षण, कपडा लत्ता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्यावर प्रेम आम्हीच करणार. आता हे बहीण भाऊ एकत्र वाढतील ना आमच्या मायेच्या सावलीत, आणि यात कुणालाही काहीही आक्षेप असायला नको. हा निर्णय आमचा दोघांचा आहे आणि तो अगदी पक्का आहे.
हे ऐकून अक्का आत निघून गेल्या. पण आता त्याची कुणालाच पर्वा नव्हती. सोनालीने माधवीच्या मदतीनं पार्थला भाऊ म्हणून ओवाळलं. हे बघून मावशी मनात म्हणत होत्या, आता मी आनंदाने डोळे मिटायला मोकळी. आणि अमितनं माधवीच्या कानात हळूच विचारलं, काय मग राणी सरकार, आता खुश आहात ना? लेकीची हौस पूर्ण झाली आणि पाडवा पण तुम्हाला हवा तसा साजरा झाला. माधवीने आनंदाश्रू भरल्या डोळ्यांनीच अमितला होकार दिला. दिवाळीला आपलं चौकोनी कुटुंब पूर्ण झाल्याचं समाधान आज त्या दोघांच्या चेहऱ्यावर झळकत होतं.